नमस्कार. ऑफिसला जाण्यासाठी पार्थ सकाळी आवराआवर करत असतो आणि अशातच आता काव्या अजूनही झोपलेली असते. काव्याला माहीतही नसतं की पार्थ सकाळी उठून ऑफिसला जाण्यासाठी आवराआवर करत आहे. पार्थ आवराआवर करून आता थेट डायनिंग टेबलच्या इथे आलेला असतो आणि तिथे तो बसतो. आता इकडे रम्याला तर माहिती आहे की ही जी काव्या आहे ही कधीच लवकर उठत नाही आणि पार्थला सकाळ सकाळ ऑफिसला जायच्या आधी छान अशी सिनेमन कॉफी हवी असते. हीच ती वेळ पार्थच्या मनात आपली जागा निर्माण करायची हे रम्याला चांगलंच कळलेलं असतं आणि लगेचच आता रम्याने डायनिंग टेबलजवळ गरमागरम सिनेमन कॉफी पार्थसाठी आणलेली असते. पार्थ गरमागरम कॉफी बघून खूपच खुश होतो आणि तो बोलू लागतो, खरंच रम्या, मानलं तुला, तुझ्या मनाविरुद्ध होऊनही तू माझ्यासाठी एवढं सगळं करतेस. त्यावर मात्र रम्या आता पार्थच्या जवळ आलेली असते आणि ती बोलत असते, पार्थ अरे तू जरी मला इग्नोर करत असशील ना तरी मात्र मी तुला इग्नोर करू शकत नाही, कारण तुझी जागा माझ्या मनात आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर पार्थच्या लक्षात आलेलं असतं की आपण रम्याला खूपच जवळ करण्याचा प्रयत्न करतोय, उगाचच याने तिच्या मनात आपल्याविषयी अजून वेगळं काहीतरी निर्माण व्हायचं, त्यापेक्षा लगेचच आता पार्थ ती कॉफी प्यायला सुरुवात करतो. इकडे आपण पाहतोय आता काव्याला जाग आलेली असते आणि काव्या बाजूला पार्थ नाहीये हे पाहते आणि ती खडबडून जागी होते. ती लगेचच उठते आणि बघते बेडरूममध्ये पार्थ नाही आहेत आणि लगेच ती बेडरूमच्या बाहेरून वाकून पाहते तर समोर हॉलमध्ये पार्थ कॉफी पियत आहे आणि त्याच्या बाजूलाच ही रम्या बसलेली आहे जी पार्थला खूपच चिकटण्याचा प्रयत्न करत आहे. हे दृश्य पाहून आता काव्याला खूपच जेल्युस फील होत असतं. काव्याच्या समोरच आता रम्या पार्थच्या जवळ गेलेली असते आणि पार्थ कॉफी पियत असताना ती बोलत असते, पार्थ कशी आहे चव तुला कॉफीची? त्यावर पार्थ म्हणत असतो, रम्या खरं सांगू का, तुझ्या हातची सिनेमन कॉफी कधीच चव बदलत नाही. काय जादू आहे तुझ्या हातात, खरंच काय सांगू शकत नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता काव्या लगेचच पार्थ जवळ आलेली असते. ती म्हणत असते, पार्थ तुम्ही केव्हा उठलात, मला उठवलं नाही तुम्ही. त्यावर पार्थ काव्याशी काहीच बोलत नसतो. आता हे सगळं रम्यासमोरच घडत असतं. काव्या म्हणत असते, पार्थ मी तुमच्याशी बोलते. त्यावर मात्र आता रम्या बोलू लागते, अगं काव्या तुला त्याच्याशी बोलायचं नाहीये ना. त्यावर आता काव्या म्हणत असते, रम्या तू मध्ये बोलू नकोस, मी पार्थशी बोलते ना. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रम्याला शेवटी काव्याकडून असं उत्तर ऐकल्यावर पार्थ म्हणत असतो, रम्या चल मी निघतो ऑफिसला, तुला पणही वेळेत पोचायचं असेल ना. त्यावर आता थेट रम्या पार्थला बाय करते आणि पार्थ तिथून निघून जातो. पार्थ निघून गेल्यावर ही जी काव्या असते ती एकटक फक्त पार्थकडे पाहत असते आणि ती स्वतःशी बोलत असते, तुम्ही मला इग्नोर करताय काय? करालच, कारण मी तुम्हाला कमी का त्रास दिलाय? पण हरकत नाही, आता तुम्हाला मिळवण्यासाठी मला तुम्हाला मागे मागे करावं लागणार आहे, माहिती आहे मला. आणि अशातच आता थेट काव्या बेडरूममध्ये जात असताना रम्याने काव्याला थांबवलेलं असतं आणि रम्या म्हणत असते, अगं काव्या, का आता पार्थच्या मागे मागे करतेस तू? एक वेळ अशी होती की पार्थ तुझ्या मागे मागे करायचा, पण तू काडी मात्रही पार्थला किंमत द्यायची नाहीस. तर मात्र आता काव्या बोलत असते, रम्या, आमच्या नवऱ्या बायकोच्या मॅटरमध्ये पडायची तुला गरज नाहीये, लक्षात ठेव, तुझा त्याच्याशी काडी मात्रही संबंध नाहीये. आता जवळजवळ काव्याने या रम्याला झणझणीत मसालेदार असं उत्तर दिलेलं असतं, त्यामुळे रम्याची अंगाची आग झालेली असते. पण रम्या मात्र काव्याला बोलत असते, हे बघ, कितीही काय झालं ना, तुम्ही नवरा बायको असलात तरी पार्थ तुला काडी मात्र ही किंमत देत नाही, हेच खरं आहे. त्यामुळे तू ना आता पार्थच्या मागे मागे जाणं सोडून दे आणि लक्षात ठेव, पार्थला फक्त माझ्या हातची सिरमिन कॉफी आवडते आणि तीच कॉफी पिऊन तो आता थेट ऑफिसला गेला आहे आणि आता मीही त्याच्या मागोमाग ऑफिसला जात आहे. दिवसभर त्याच्या आजूबाजूलाच भटकणार आहे मी, त्यामुळे तुझा विषय आता त्याच्या लेखी संपलेला आहे. आणि अशातच आता रम्या मस्तपैकी कंबर मटकवत मटकवत तिथून आपल्या बेडरूममध्ये जाते तयारी करण्यासाठी. इकडे काव्या मात्र आता स्वतःशी बोलत असते, मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर ही रम्या माझ्या पार्थला माझ्यापासून कायमची हिसकावून घेईल. आता मात्र काव्याच्या डोळ्यात आलेलं पाणी बरोबर लांबूनच मानिनीने ओळखलेलं असतं आणि लगेचच मानिनी आता काव्याजवळ येते आणि काव्याला बोलू लागते, काय ग चक्क काव्या पार्थ देशमुख रडताय? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट काव्याला आणखीनच रडायला येतं आणि काव्या रडत असताना थेट ती मानिनीच्या गळ्यातच पडते. त्यावर मानिनी म्हणत असते, अगं काव्या, अशी रडतेस काय? मला तर काव्या ती माहिती आहे जी कारेला वारे करते. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, काकू, माझ्यात अजिबात आता हिंमत राहिलेली नाहीये, मला तर असं वाटतंय की सगळंच संपलं. त्यावर आता थेट मानिनी म्हणत असते, अगं काहीच संपलेलं नाहीये, माझा ऐकशील तर इथूनच खरी सुरुवात आहे.
आता मानिनीला नेमकं काय म्हणायचं आहे हे तर काव्याला अजूनही कळालेलं नसतं. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता मानिनी म्हणत असते, अगं माहितीये मला तुला अजूनही काही कळलेलं नाहीये की मी काय म्हणते ते, पण लक्षात घे मी तुला जे काही सांगेन ना त्यानंतर मात्र तुझे डोळे खाडकन उघडलेले असतील आणि तुला नेमकं काय करायचं आहे हे लक्षात आलेलं असेल. त्यावर काव्या आता नीट समजून घेण्याचा प्रयत्न करते की मानिनीला काय म्हणायचं आहे. त्यावर मानिनी म्हणत असते, अगं पार्थ हा दिवसभर ऑफिसमध्ये असतो बरोबर, आणि त्याच्याबरोबर ही रम्या असते. आता रम्या त्याच्याबरोबर आहे म्हटल्यावर तुझा जीव चुटपुटत राहणार, त्यामुळे तू एक काम कर ना, तू आपलं ऑफिसच जॉईन कर ना. त्यामुळे काय ना, पार्थ बरोबर रोज इथून ऑफिसला जायचं आणि पार्थ बरोबरच ऑफिसमधून घरी यायचं. कसं वाटलं हे वाक्य ऐकल्यावर आता काव्या म्हणत असते, खरंच काकू असं होऊ शकतं? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, अगं का होऊ शकत नाही, आपल्याच ऑफिसमध्ये जॉब करण्यासाठी तुला काय आता पार्थची परवानगी घ्यावी लागणार आहे का? आणि दुसरी गोष्ट, तुला तिथे जॉब कुठे करायचा आहे? पार्थ जसा मालक म्हणून वावरतो अगदी तसंच तुलाही मालक म्हणूनच म्हणजे मालकीण म्हणूनच वावरायचं आहे. त्यावर मात्र काव्याला आता ही आयडिया पटलेली असते आणि काव्या लगेचच म्हणत असते, thank you so much काकू, खरंच माझ्या मनावरचं किती मोठं बर्डन कमी केलं तू. आणि अशातच आता काव्या लगेचच आता तयार व्हायला बेडरूममध्ये जाते. इकडे आपण पाहतोय रम्याही तयार होत असते आणि काव्याही तयार होत असते. त्यानंतर छानपैकी तयार होऊन काव्या बाहेर आलेली असते आणि काव्याला तयार झालेलं पाहून बाहेर आलेली रमा म्हणत असते, अगं काय गे, सकाळ सकाळ कुठे निघालीस तू? त्यावर काव्या म्हणत असते, आजपासून मी माझ्या ऑफिसला जाणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर रम्या हसू लागते आणि अशातच आता काव्या म्हणत असते, हे बघ रम्या, पार्थच्या आजूबाजूला असणं आजपासून बंद तुझं, कारण आजपासून पार्थच्या आजूबाजूला मी असणार आहे. असं बोलून आता काव्याने रम्याला चांगलंच डिवचलेलं असतं. मित्रांनो, मानिनीने दिलेली आयडिया काव्याने अक्षरशः आता अंमलात आणली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.